नमस्कार, मी प्रीती, the kitchen show मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी सण म्हटला की पारंपरिक पदार्थ आले, गोड पदार्थ आले, तर आपण याच विशेष कार्यक्रमात बघणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. तर आज आपल्या सोबत आहेत शिल्पा दुसाने. तुमचं आमच्या किचन शो मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज आपण बघणार आहोत की ओल्या नारळाच्या वड्या कशा करतात, तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे.
ओल्या नारळाच्या वड्या करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तीन वाट्या ओल्या नारळाचा चव किंवा किस, त्याच्यानंतर एक वाटी दूध आहे, एक वाटी साखर आहे, पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत आपण, त्याच्यानंतर बदामाचे काप आहेत, वेलचीची पूड आहे, इथे थोडं केशर आहे, नंतर काजूचे काप आहेत, तूप आहे आणि कंडेन्स मिल्क आहे.
चला आता मग सुरुवात करूयात.
हो, प्रथम आपण गॅस ऑन करून घेऊया.
येस, ओके
तापल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला तूप घालायचं आहे, ठीक आहे.
ओके
आणि एक स्पून लागेल आपल्याला. हे तूप साधारणतः तीन चमचे स्पू तूप आहे, ते आपण घालून घेऊ.
ओके. साजूक तूप, गोड पदार्थ म्हटलं की साजूक तूप आलंच, त्याने एक चव येते छान.
साजूक तूप, साजूक तूप चव आणि आपल्या पूर्वीच्या सगळ्या पदार्थांमध्ये सर्वप्रथम आपण तूपच घालत होतो.
हम्म. हा, गाईचं शुद्ध तूप.
गाईचं शुद्ध तूप आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे नारळाचा हा चव. तर नारळाचा चव हा तीन वाट्या, हा तीन वाट्या नारळाचा चव आहे.
साधारण किती वाट्या घेतल्या आपण? तीन वाट्यामध्ये.
तर आपण हा नारळाचा चव याच्यामध्ये घालून घेऊ.
ओके. मंद आचेवर याला फ्राय करायचं.
ना हो, परतायचं आहे मंद आचेवरती.
हम्म. म्हणजे यातला जो तेलकटपणा वगैरे जे आहे नारळाचं जे सुटतं, हा ओलसरपणा,
नारळाला जो ओलसरपणा असतो तो याच्याने जातो आणि एक, कारण हे ओलं नारळ आहे त्यामुळे एक ओलसरपणा जो आहे तो जातो.
हा
आणि आपण छान असं तुपामध्ये भाजून घेतलं की ह्या नारळाच्या वड्या अगदी छान राहतात, तीन चार दिवस टिकतात.
हा छान राहतात, टिकतात. हा,
आणि अशा पण ह्या नारळाच्या वड्या अशा चार दिवस तर आरामात टिकतात बाहेर. आणि जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून हे करायचे असेल तर आठ दिवस आरामात राहतात फ्रीजमध्ये. तुम्ही करून अगदी मस्त खाऊ शकता, ठेवू शकता.
ओके. तर नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळाच्या संबंधित पदार्थ बनवायचे असतात, तर मग आपण अजून वड्याच्या व्यतिरिक्त काय काय बनवू शकतो?
वड्यांच्या व्यतिरिक्त आपण नारळी भात खूपच सुंदर लागतो आणि हा पण एक खूप चांगला ट्रेडिशनल आपण पारंपरिक पदार्थ आहे.
जो आपण छान करू शकतो. त्याच्यानंतर नारळाची खीर येते आणि गोड पदार्थांबरोबर काही तिखट पदार्थही असतात नारळाचे.
अच्छा. अ, तिखट म्हणजे कोणते येणार?
त्याच्यामध्ये पातोड्याच्या वड्या एक पद्धत आहे.
ओके.
माझ्या आईची रेसिपी आहे ती आणि अतिशय सुंदर लागते खायला, अतिशय छान चविष्ट असते.
हा
आणि थोडं कधी कोणाला तिखट खावं असं वाटलं की आपण गोड पदार्थच करतोय, अगदी अगदी अगदी, तर तुम्हाला तुम्ही तिखट सुद्धा खाऊ शकता आणि ते छान लागतं, अगदी टेस्टला फार सुंदर लागतं.
हा. अच्छा, गोडच्या ऐवजी जर तिखट खायची इच्छा झाली तर आपण तिखट खाऊ शकता.
आणि कोणी पाहुणे वगैरे आले असतील तरी, आणि खूप इन्स्टंट बनणारी रेसिपी आहे पातोड्याच्या वड्या.
हा हा हा.
पातोड्याच्या वड्या वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जातात. त्याच्यामध्ये काही जण रश्श्यातल्या पातोड्या वगैरे पण करतात, पण याचे असं असतात की ह्या धिरड्या ज्या असतात, धिरडे काढून डाळीच्या पिठाचे धिरडे काढून त्याच्यामध्ये नारळाचा चव आणि इतर गोष्टी टाकून केल्या जातात.
हा, हा.
त्याच पद्धतीने हा जो पदार्थ आहे नारळाचा,
याला साधारण किती वेळ जातो?
याला साधारणतः आपल्याला एक पाच मिनिटं पाच मिनिटं हा तीन चार मिनिटं खूप झाले, पाच मिनिटं किंवा तीन चार मिनिटं थोडंसं मंद आचेवर असं छान असं मोकळ्या करून घ्यायचं.
पाच मिनिटापर्यंत त्याला परतवत राहायचं कंटिन्यू. ओके. हे थोडं मंद आचेवर आपण याला हलक्या हाताने फ्राय करू शकतो.
अगदी ओलसरपणा थोडा जायला पाहिजे.
याचा ओलसरपणा जाईपर्यंत याला हलवत राहायचं.
आणि तू बघत असशील याला एक असं गोल्डन छान रंग यायला लागलाय आता, आणि त्याला एक आपल्याला लक्षात येतं,
हा, छान रंग येतोय. हा, तूप टाकल्यामुळे तो एक तुपाचा असा छान एक सुगंध येतोय.
हा सुगंध येतोय आणि त्याला मोकळेपणा येणार तुपाने.
हा.
आणि लागायलाही रिच फ्लेवर लागतो, खूप चांगले असतात, टेस्टला अतिशय चांगलं.
हो,
आणि आपण थोडंसं छान परतून घेऊया. सतत हे हलवणं फार गरजेचं आहे, ठेवून थांबायचं नाही, कारण हे खाली चटकू शकतं, लागू शकतं.
गरजेचं आहे. हा, लागू शकतं.
ह्या काळजी घ्यायची जरा, कारण कुठलाही गोड पदार्थ बनवताना खूप जास्त प्रमाणात जर तुम्ही म्हणजे असं ठेवून ठेवलं आणि तुम्ही जर चमचा हलवला नाही तर मग ते खाली लागू शकतं, खाली लागू शकतं.
हम्म. हा, खाली लागू शकतं. हा, त्यामुळे ते सतत हलवावं लागतं.
हा हलवणं गरजेचं आहे.
हा.
थोडंसं छान मोकळे आपल्याला डोळ्यांना दिसायला लागतात की हे नारळाचा हा जो चव आहे तो असा मोकळ्या छान सडसडीत व्हायला लागतो.
हा.
आणि जेव्हा
अ, जर हे झालं याच्यानंतर आपण काय ऍड करणार आहोत?
हा आता याच्यानंतर आपल्याला ऍड करायचंय ते म्हणजे साखर आणि कंडेन्स मिल्क.
अच्छा. अ, साखरेचं प्रमाण म्हणजे किती असेल साधारण?
साखरेचं प्रमाण जसं मी सांगितलं की एक वाटी आपण साखर घेतली आहे आणि कंडेन्स मिल्क पण आहे.
हा.
जर तुम्ही कंडेन्स मिल्क टाकत नसाल तर साखर दोन वाट्या टाका, आणि जर कंडेन्स मिल्क टाकत असाल तर साखर एक वाटी आणि एक वाटी कंडेन्स मिल्क, कारण मुळातच कंडेन्स मिल्कला एक गोडवा असतो आणि त्यामुळे मग ते अति गोड लागायला नको, म्हणून तेवढी काळजी घ्यायची.
Condense milk, okay. गोडवा असतो. हा. तुम्ही कंडेन्स मिल्क वापरलंय म्हणजे त्याच्या मागे काय कारण आहे? म्हणजे साधारण गोड पदार्थ म्हटले की एक वेगवेगळ्या गोष्टी येतात.
बघ, आपण जर गोड पदार्थ जेव्हा घेतो तेव्हा ही गोष्ट लक्षात घ्यायची.
हा. हा.
ही गोड पदार्थ हा लो केली फ्लेम, थोडी लो केली आहे मी, कारण एकदम मोठी नको आहे,
फ्लेम लो केली ना आपण? लो फ्लेम वरतीच हे मिश्रण हलवायचं.
हलवायचं. ठीक आहे. कंडेन्स मिल्क किंवा कुठलंही दूध आपण जेव्हा कुठल्याही गोड पदार्थामध्ये टाकतो तेव्हा त्याला एक रिच फ्लेवर छान येतो, टेस्टला खूप छान लागतात ते आणि पदार्थ खूप चांगले सुंदर होतात.
रिच फ्लेवर, हा टेस्ट.
टेस्ट चांगली वाढण्यासाठी आपण हे करायचं आहे.
तर छान ब्राऊन रंग येतोय. <laughs>
करेक्ट. आता आपल्याला आत्ता गरज आहे ती एक एक गोष्ट टाकण्याची.
हा टाकण्याची. मी हलवू का?
सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडं हा हलव. सगळ्यात पहिल्यांदा एक स्पून हा आहे हा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण कंडेन्स मिल्क टाकूया याच्यामध्ये.
मिल्क टाक.
तर मी इथे कंडेन्स मिल्क असं टाकते. ठीक आहे, हलवत राहा कारण ते लागता कामा नये खाली.
हम्म
आपण तसं अगदी मंद आचेवर करतोय, खूप जास्त त्याच्यामध्ये आपल्याला मोठं हे करायचंच नाहीये.
मंद आचेवर. हा
तर कंडेन्स मिल्क टाकून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं दूध घालून घेऊया.
हा त्यानंतर आपण काय टाकणार आहोत? दूध साधारण किती घेतलं आपण?
हे एक वाटी दूध आहे.
ओके,
ठीक आहे, दूध घालून घेऊया एक वाटी.
साधारण एक वाटी दूध घेतलंय आपण यात.
तर दूध घालून एक दोन मिनिटं हलवूया आणि मग सुरुवात करूया आपण साखर घालायला.
ओके,
ठीक आहे, तर ही साखर आपण याच्यामध्ये, ही एक वाटी साखर आहे.
साखर किती घेतली आपण?
जसं मी मगाशी म्हणाले की आपण कंडेन्स मिल्क घेतलंय तर साखर आपल्याला एक वाटी इनफ आहे, आपण जास्त साखर घेण्याची गरज नाही.
ओके,
ठीक आहे, चालेल, thank you. आता इथून सगळीकडनं छान
तर यात एक वाटी साखर आपण घेतली आहे. हे छान मिश्रण असं हलवायचं आहे.
करेक्ट. आणि हे जेव्हा आपण सतत हलवत राहायचंय, अजिबात हे करायचं थांबायचं नाहीये, लागण्याची शक्यता आहे थोडं, कारण ह्या गोष्टी असतात थोड्या सेन्सिटिव्ह असतात, पटकन हे खाली लागण्याची शक्यता असते.
हम्म हा, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता आहे. हा हम्म येस,
तर मग आपण थोडं थांबायचं आणि नीट हळू शांततेने करण्याचे पदार्थ आहेत हे. आणि हे अटू द्यायचं. हे जे याला जो ओलसरपणा आहे हा अटणं फार गरजेचं आहे.
ओलसरपणा हा गरजेचा आहे,
याचा एक गोळा बनतो छान, म्हणजे असा गोळा बनण्याच्या स्थितीत येईपर्यंत हे आपण अटवायचं आहे.
आटवायचंय. तर हे मिश्रण छान आटवून घ्यायचंय, कारण याचा ओलसरपणा आपल्याला दिसता कामा नये.
दिस हा कारण कसल्या कुठली गोष्ट ओली राहिली तर मग ते टिकणं शक्यच नाहीये.
हा हा का कारण वड्यांचं मिश्रण असं ओलसर जास्त नसतं, थोडं आपल्याला घट्ट पाहिजे असतं.
नसतं ओलं नाही, घट्ट. करेक्ट, घट्ट हवंय. आणि ते घट्ट होण्यासाठी आपण याच्यातला जो थोडा एक लिक्विड सोर्स आहे तो आपण आटवून टाकायचा आहे.
ओ हा लिक्विड, हा हा तो थोडा काढून टाकूया. हा
ठीक आहे, तर हळूहळू करून आता बघशील तू अतिशय सुंदर आणि गोल्डन कलर येतोय त्याला, सुंदर दुधी कलर जो म्हणतो ना आपण, अगदी सुंदर कलर आलाय त्याला.
सुंदर, हो छान कलर आलाय, छान सुगंध सुटलाय.
आणि असंच हा छान हलवत राहायचंय. साखर पण वितळायला सुरुवात होते आणि असं त्याला एक थोडं मंद आचेवर अगदी शांत
सुरुवात झाली आहे. छान ब्राऊन रंग असा येतोय आणि छान सुगंध पण सुटलाय.
हां, गोल्डन जो कलर येतो ना तो अतिशय सुंदर आणि लागायलाही ह्या वड्या मग तितक्याच सुंदर लागतात.
येस, हो, सुंदर लागतात. नारळी पौर्णिमा म्हटलं की उत्सुकता असते की काय बनणार घरात, काय बनणार.
खूप खूप.
तुम्ही तुमच्या घरी तुमच्या काय आठवणी, म्हणजे काय तुम्ही काय बनवता?
माझ्या घरी नारळी भात तर कंपल्सरी व्हायचा.
ओके.
खूप सुंदर पद्धतीने माझी आई अतिशय छान नारळी भात करायची आणि त्याच्यानंतर गरम गरम मुगाच्या डाळीचे भजे, आ हा हा, फार सुंदर लागायचं ते, टेस्टला प्रचंड सुंदर लागायचं आणि आम्हाला सगळ्यांना मुलांना फार आवडायचं भयंकर आणि आम्ही वाट बघायचो.
भजे.
तसं सगळ्याच सणांची आपण वाट बघतो, पण नारळी पौर्णिमेचं हे आणि खोबरं म्हटलं की सगळ्या मुलांना आवडतं.
हा, हा. सणांची वाट बघतो. आणि हे विशिष्ट पदार्थ म्हणजे सणांच्या वेळेसच आपल्याला बघायला आणि खायला मिळतात.
सणांच्या वेळेस. हं. इतर वेळेस आपण कधीही म्हटलं तरी एवढं नाही केलं जात, पण नारळी भात म्हण, नारळाच्या वड्या म्हण किंवा नारळाची खीर म्हण, ही नारळी पौर्णिमेला करायला खूप सुंदर लागते.
हा, नारळाच्या वड्या खूप सुंदर.
आणि असं थोडं थोडं करून त्याचं पाणी थोडंसं जे आहे याला ते आटणं गरजेचं आहे.
आपण हे सगळं मंद आचेवरतीच करतोय ना, तर हे मंद आचेवरतीच आपण हे करायचं आहे.
अगदी अगदी मंद आचेवर, कुठेही मोठा मोठा गॅस नाही करायचा आहे आपल्याला.
हम्म, वेळ लागला तरी चालेल.
थोडा वेळ लागला तरी चालेल, कारण ह्या गोष्टी निगुतीने शांततेने करण्याच्या गोष्टी आहेत.
हा, आणि छान भाजूनही घेतलं जात,
हा हा एक्झॅक्टली. आणि याच्यामध्ये कसं असतं, आता जेव्हा नारळ आणि दूध आणि साखर ते एकजीव होतात आणि जेव्हा आपण ती तोंडावर ठेवतो ना जिभेवर, तेव्हा ती सुंदर पद्धतीने विरघळते ती वडी.
एक जीव होत. हा,
आपण जर असं नाही केलं, नुसतंच मोठ्या गॅसवर भराभर केलं तर ते एक तर होणार नाही आणि त्याला जो एक मिल्की फ्लेवर छान यायचा तो येणार नाही.
हम्म, ते नाही. हा, मिल्की फ्लेवर. हा हा हा,
आणि तो फ्लेवर छान सगळ्या एक एकजीव होण्यासाठी, एक्झॅक्टली त्या फ्ले ते फ्लेवर एकजीव होण्यासाठी
एक जीव होईपर्यंत. हा, तर घाई करू नका, मंद आचेवरती हलवत राहा.
मंद आचेवरती हे ह्या गोष्टी शांततेनेच करायच्या, घाई नाही करायची. शांततेने अगदी मस्त. आणि
आणि हे झाल्यावरती आपण यात काय ऍड करणार?
बघ, हे झाल्यानंतर आपल्याला काही काही गोष्टी हे करायच्या आहेत. जसं आपण ड्रायफ्रुट्स घेतले ते टाकायचे.
ड्रायफ्रुट्स. हा, वेलची शेवट
वेलची पूड नेहमी सगळ्यात शेवट टाकायची. आता वेलची पूड करताना मी एक तुम्हाला हे देईन की टिप्स देईन, हा टिप देणार आहे.
टीप देणार आहे. तर टीप ही नक्कीच ऐका, वेलची पुढे माहिती.
टिप नक्की ऐका, बऱ्याच जणांना माहितीही असेल. पण वेलची पूड करताना आपण जर मिक्सरमध्ये फिरवतोय वेलची, वेलच्या मोकळ्या करून त्या छान मिक्सरमध्ये टाकतोय, तर त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकणं गरजेचं आहे.
हा, अच्छा,
म्हणजे ती वेलचीची छान बारीक पूड होते, नाहीतर वेलचीचे दाणे तसेच राहतात मिक्सरमध्ये वाटताना.
पूड होते. ओके. हा हा हा, तर ही एक छोटीशी टीप आहे, लक्षात ठेवा.
ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. हम्म.
तर असं छान बघ आता एकजीव व्हायला लागलाय ते आणि असा मस्त जोपर्यंत त्याचा असं थोडा गोळा होत नाही, कारण ह्या वड्यांना वडी पडण्यासाठी त्याला पाणी सुटलं नाही पाहिजे, त्याचं पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे.
एक जीव व्हायला लागलंय. हा, गोळा. हा हा, पाणी सुटलं, ते पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचंय. हा, तर याचं पाणी पूर्ण आटवून घेऊया, त्यानंतर आपण पदार्थ ऍड करूया. हा,
पदार्थ ऍड करूया. ठीक आहे, तर पूर्ण पाणी छान असं सुकू देत त्याला. एकदा छान सुकलं की छान अगदी त्याला एकजीव होणं गरजेचं आहे.
साधारण ह्या वड्या आपण बनवतो याला किती वेळ जातो?
अर्धा तासात आरामात बसतं अगदी.
अर्धा तासात आराम.
म्हणजे आपली जर पूर्वतयारी सगळी छान असेल, आपण आधी सगळे काप करून ठेवले आहेत, सगळ्या वस्तू नीट घेतलेल्या आहेत, तर व्हायला जास्त वेळ लागत नाही.
हा, वेळ लागत.
आयत्या वेळेस करायला घेतले तर होऊ शकतं वेळ, पण इतर वेळेस नाही, एवढा वेळ लागत नाही.
हा हा, वेळ.
तसा अर्धा तास इनफ आहे. छान
आणि हे जर वड्यांचं मिश्रण पूर्ण रेडी झाल्यावरती याला सेट होण्यासाठी किती वेळ लागतो?
सेट व्हायला दहा एक मिनिटं थोडंसं रूम टेम्परेचरवरती येण्यासाठी लागणार.
हा, टेम्परेचर.
त्यानंतर जेव्हा ते रूम टेम्परेचरवर येत आहेत तर मी तुम्हाला परत अजून एक सांगून ठेवते, एक अजून एक टिप, की आपण वाड्या वड्या पडताना <laughs> वड्या पडताना जेव्हा हे मिश्रण जे आहे रूम टेम्परेचरवरती पूर्ण येताना वड्या नाही पडायच्या, ते थोडं किंचित गरम असतानाच वाढायच्या, म्हणजे त्या इझिली नाही पडत पडत नाही आणि त्याच्यानंतरच त्या इझिली आणि इक्वली त्या वड्या छान पडल्या जातात.
हा, परत एक ऐका, छोटीशी टिप सांगताय. <laughs> गरम असताना. हा, कारण मिश्रण जर थंड झालं तर मग नंतर वड्या पडणार नाहीत. हा, वड्या छान
आपण घाई केली तर त्या तशा तेवढ्या पडणं शक्य नाही.
शक्य नाही.
ठीक आहे, तर असं आपण मस्त अगदी
अ, तुम्ही मला इथे दिसतंय की गुलाबा सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, म्हणजे तुम्ही यात ऍड करणार आहात का?
एक्झॅक्टली हो हो याच्यामध्ये मी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहेत. याच्याने एक छान रिच फ्लेवर येतो आणि तू बघत असेल तर ह्या सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना अगदी अशा छान आहेत आणि वडी खाताना अशी तोंडात येतात ना तेव्हा ते एक सुंदर फ्लेवर लागतो त्याला.
रिच फ्लेवर येणार. अ, छान दिसतायत. हा, खूप सुकवल्यात. हा हा हा, तर तुम्ही गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या सुद्धा ऍड करू शकता.
अगदी अगदी
त्याने सुद्धा एक छान चव येते. जसं आपण ड्रायफ्रुट्स वगैरे ऍड करतो तसं तेही आपण ऍड करू शकतो.
correct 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 correct.
तर हे मिश्रण आता आटायला सुरुवात झाली. आता आपण याच्यात काय ऍड करू?
आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, हे केशर आहे, याच्यात साधारणतः एक किंवा दोन चमचे आपल्याला एक किंवा दोन चमचे आपल्याला दूध टाकायचं आहे.
केशर. हा, दूध. दूध टाकायचं म्हणजे त्याचा एक छान फ्लेवर त्या दुधामध्ये मिक्स होणार.
एक्झॅक्टली हा. आणि हे बघशील तू असं छान बघ किती सुंदर रंग आलाय, नॅचरल रंग.
हा, आणि एक रंगही नॅचरल एक रंग येतो केशर ऍड केल्यावर.
आणि केशर कसं एक रिच फ्लेवर येतो केशर केशरनी आणि अतिशय छान वाटतं.
हा हा,
तर ते थोडं ढवळून घ्यायचं असं आणि हे मस्त असं केशर थोडं सुरून घेतलं मी हाताने, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे आणि त्याचा जो रंग आहे तो छान असा मस्त त्या दुधामध्ये उतरतो.
छान. हा,
ठीक आहे. आणि
केशर आपण किती घेतले?
केशर साधारणतः दोन चिमटी घेतलेला आहे आपण.
दोन चिमटे घेतले.
केशर खूप घेण्याची गरज नाही, दोन चिमटी इनफ आहे.
हा,
इथे केशर घेतल्यानंतर आपण केशर इथे असं छान टाकून घेऊया.
छान पद
सगळीकडे नीट मिक्स व्हावं एवढीच इच्छा आहे.
हा,
ठीक आहे. तर याच्यामध्ये हे केशर असं
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं.
हा हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता तो केशर टाकल्यानंतरचा रंग अतिशय सुंदर रंग येतोय आणि त्याच्यामध्ये मध्ये जे लाल रंगाचे ते केशरचे धागे दिसत आहेत ते अतिशय छान दिसतात.
आता केशर टाकल्याने जो काय रंग आणि छान अशी डिश दिसतीये. केशरचे हा धागे दिसतायत, दिसायलाही आणि तेवढेच खायलाही छान असतील.
छान छान छान, खूप छान. थोडासा गॅस हे करून घेते मी. गॅस मिडियमच आच ठेवायची आहे.
मीडियम, ओके. हा
मीडियम आचेवरती आता तुझ्या लक्षात येत असेल इथे की छान अळून आलाय बघ, किती सुंदर अळून आलाय ते.
हा, जेवढं पाणी याच्या यामध्ये होतं ते सगळं आटायला सुरुवात झाली आहे.
सगळे आटायला सुरुवात झाली आहे आणि
आणि हे अशाच प्रकारचं आपल्याला मिश्रण हवंय वड्यांसाठी.
अगदी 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 हे अशाच पद्धतीचं हवंय.
जास्त ओलं पण नको आणि जास्त घट्ट पण नको, एक मीडियम स्वरूपात.
हा हा का याला कसं आहे ना, याला जास्त खूप आटवलं तरी याला एक कडकपणा येईल. तो कडकपणा आपल्याला नकोय, आपल्याला त्या अशा मऊ लुसलुशीत
कडकपणा येतो. हा हा, मग ती वडी सेट करताना वगैरे मग ते वड्या पडत नसतील.
करेक्ट. आणि ह्या अशा छान मऊ लुसलुशीत होतात वड्या, दिसायला सुंदर लागतात, खायलाही छान लागतात.
हा, छान लागत.
असं छान ढवळून घ्यायचं आपण केशर टाकल्यानंतर. आता आपण काय करूया, वन बाय वन एक एक गोष्टी याच्यामध्ये टाकत जायच्या.
टाकत जाऊया.
जसं आता आपण केशर टाकलं तसंच आपण पिस्त्याचे काप हे टाकणार आहोत.
काप टाक.
तर हे पिस्त्याचे काप याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे टाकू शकता.
ड्रायफ्रुट्स आपण यामध्ये असं काही ड्रायफ्रुटच्या रिलेटेड म्हणजे काही काजू, बदाम, पिस्ताच्या व्यतिरिक्त काय टाकू शकतो?
काजू बदाम पिस्ते व्यतिरिक्त तुम्ही काही जणांना हे मनुका आवडत असेल, आपल्या ज्या मनुका असतात त्या खूप छान लागतात.
मनुका, हा, चारोळी वगैरे, चारोळी सुद्धा टाकू शकतो.
चारोळी, चारोळी नाही, चारोळी ना शक्यतो आवडीनुसार आवडीनुसार ड्रायफ्रुट्स मोस्टली सगळेजण म्हणजे याच्यामध्ये काजू बदाम जास्त प्रमाणात टाकले जातात कुठल्याही याच्यामध्ये.
म्हणजे आपल्या आवडीनुसार जे ड्रायफ्रुट्स आपल्याला आवडत असेल आपण ते ऍड करू शकतो. काजू बदामाचे, हा,
तर असं छानपैकी असं टाकून बदाम टाकले आहेत.
आता आपण बदाम ऍड केले. हा,
बदामानंतर आपल्याला टाकायचे काजू.
आता आपण हा काजूचे काप.
ठीक आहे, काजूचे काप छान टाकून घेऊया. काजूचे काप टाकल्यानंतर आपण छान
ड्रायफ्रुट्स गोड पदार्थामध्ये असे छान मिळून येतात.
छान वाटतात, अतिशय सुंदर मिळून येतात, सुंदर दिसतात, लागायलाही छान लागतात.
हा,
तर ड्रायफ्रुट्स टाकले आणि आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स टाकू शकता, असं काही नाही की हेच टाका, असं काही नाही, आपल्या आवडीप्रमाणे हे टाकायचंय.
आवडीनुसार हा. टाकावे. हा तेच. हा.
मी पिस्ता टाकण्याचं कारण काय तर एक ग्रीन, एका लाल याच्यामध्ये एक जो रंग आलेला आहे, येलो रंग आहे छान छान, त्याच्यामध्ये ग्रीन रंग दिसतोय आपल्याला, दिसायलाही छान लागतं.
एक रंग, हा. वेगळा रंग. हा. हा. बदामाचा कलर वेगळा, अ, पिस्त्याचा colour वेगळा, असं एक छान कलरफुल वडी
Correct correct correct. कलरफुल वडी होते आणि ही वडी लागायला अतिशय छान लागते.
लाग हा छान लाग.
तर अशा पद्धतीने आपण सगळं छान ढवळून घेऊया. आता एक छोटीशी टिप मी अजून देते की याच्यामध्ये आपण जेव्हा हे करतोय तेव्हा साधारणतः असं गरम गरम एखाद्या वाटीमध्ये थोडंसं काढून घ्यायचं.
तर हे हा ऐका, काढून घ्यायचं.
काढल्यानंतर
अ, या मागचं कारण पण सांगा.
ह्या मागचं कारण हे की आपल्याला बघायचंय की ती वडी सेट होते की नाही. आपण जर घेतलं आणि तसंच टाकलं तर त्याच्या वड्या होत आहेत नाही होत आहेत आपल्याला लक्षात येणार नाही.
हम्म.
तर साधारणतः घेऊन हा जो नारळाचा चव आहे तसं घेऊन एक गोळा आपल्याला करून बघायचा आहे.
हम्म. करून बघायचं.
आता बघशील तू हाताला थोडंसं लागतंय अजून पण, आणि गोळा तेवढा होत नाहीये जेवढा हवाय, तर आपल्याला अजून थोडं परतणं गरजेचं आहे.
हो, लागतंय. हा. होत नाही. हा. परतवायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. थोडंसं बाउल मध्ये काढून चेक करा.
चेक करा म्हणजे तुम्हाला समजेल, म्हणजे तू जी गोळा वळला जातोय छान, हाताला फारसं चिटकत नाहीये, समजायचं याच्या वड्या होऊ शकतात.
हम्म. हम्म. हा. होऊ शकतं.
हे इझी आहे आणि खूप जास्त वेळ खात नाहीत ह्या वड्या, आणि लागायला आणि दिसायलाही छान दिसतात.
छान दिसतं.
बरं, टिकाऊ आहेत, तुम्ही अगदी करून ठेवू शकता. म्हणजे दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार असाल किंवा दुसऱ्या दिवशी नारळी पौर्णिमा आहे तर आदल्या दिवशी तुम्ही करू शकता.
अ, दुसऱ्या दिवशी अ, हा. आणि भाऊबीजेच्या दिवशी सुद्धा एक बर्फी नसेल तर आपण ही वडी ठेवू शकतो ताटामध्ये.
अगदी अगदी करू शकतो, म्हणजे रक्षाबंधनला पण तुम्ही करू शकता.
अ,
त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या वड्या ज्या आहेत त्या गुलाबाच्या पाकळ्यांमुळे ना आता इथे आपल्याला एक हिरवा रंग दिसतो आहे, थोडा केशरी रंग दिसतो आहे, नंतर ब्राऊन कलर आहे थोडासा बदामांचा, आणि हा जो लाल गुलाबी रंग आहे पाकळ्यांचा तोही दिसतोय.
हा, केशरी रंग दिसतोय पाकळ्यांचा.
तर मग दिसायलाही ह्या वड्या अतिशय चांगल्या दिसतात आणि खाल्ल्यानंतर तर ह्या फार रुचकर लागतात.
मग आपण गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या शेवटला टाकणार आहोत, शेवटीला शिजवायच्या.
सगळ्यात शेवट टाकणार आहोत कारण त्या शिजवायच्या नाहीत आपल्याला.
एक गार्निशिंग सारखं आपण. हम्म.
गार्निशिंग म्हणू शकत नाही, त्याच्या आतमध्ये स्टफिंग टाकायचंय, त्याच्या आतमध्ये त्याच्याबरोबर मिसळायचंय.
हम्म.
पण जेव्हा आपण हे करणार तर त्याचा जो क्रस क्रिस्पी आणि क्रंचीनेस आहे तो राहिला पाहिजे.
क्रंचीनेस. हा, म्हणजे वडी सेट करताना आपण जेव्हा ते परतवू तेव्हा ते त्यावरती वरून टाकू शकतो.
जर आपण तसा एक्झॅक्टली एक्झॅक्टली हा वरतून पण टाकू शकतेस. आणि याच्यामध्ये आता हे थंड रूम टेम्परेचरला होत आलं, आपल्याला याच्यात वडी सेट करायची, तेव्हा टाकायचं, हलवायचं आणि मग वडी सेट करायची.
हा, सेट करायची. हलवायचं. ओके.
बरं, वडी सेट करताना प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करतो.
कर.
माझ्याकडनं अजून एक छोटीशी टीप आहे तुम्हाला,
परत एकदा एक टिप आहे, नक्की ऐका.
ती म्हणजे जेव्हा आपण वडी करतो ती जे वडी करण्याचं जिथे तुम्ही थापणार आहात त्या प्लेटमध्ये एक असा बटर पेपर टाकलात तर ती खाली चिटकत नाही.
हा. चिटकत नाही. हा, ऑलमोस्ट आपलं झालंय.
ऑलमोस्ट हे झालेले आहे.
हा,
आता आपण सगळ्यात शेवट काय टाकणार आहोत तर आपल्या प्रत्येक पारंपरिक गोड पदार्थांमध्ये वेलचीची पूड ही हवीच. काही जण जायफळही वापरतात, जायफळ वेलची काही वापरू शकता.
हा, जायफळ
वेलचीनी जास्त रुचकर आणि छान लागतं, टेस्टला छान लागणार. प्रत्येकाच्या आवडी वेगवेगळ्या असतात, काही जणांना वेलचीचं कमी स्वाद हवा असतो, काही जणांना जास्त, तर आपल्या पद्धतीने आपण टाकू शकतो.
आवडीने. हा हा, जास्त. हा, आपापल्या पद्धतीने आपण टाकू शकतो.
अगदी अगदी अगदी. आणि छान हलवून घ्यायचंय की सगळीकडे एकजीव छान झालं पाहिजे, मिक्स झाले पाहिजे सगळे.
ते छान. हा,
आणि हे मिक्स होऊन एक सुंदर फ्लेवर इथे येणार आहे. मी गॅस बंद केला आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा की गॅस बंद करणं फार गरजेचं आहे.
कारण आपलं पूर्ण म्हणजे एक साधारण झालंच आहे.
झालेला आहे, झालेला आहे,
हा, त्यामुळे आपण हा गॅस बंद केलाय.
बंद केलेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता याला एक छान गोल्डन मस्त कलर आलेला आहे सगळा.
हा,
आणि अगदी अगदी.
सगळं छान एकत्रित करून घेतलं आपण. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण रेडी आहे. तर आता आपण बघूया तर वड्या कशा सेट होतात.
आणि आपल्याला काय करायचंय, हे जे मिश्रण आहे ते छानपैकी असं नीट मिक्स करून घेऊया.
हम्म.
आता आपल्याला काय करायचंय तर आपला हा जो मेन पदार्थ आहे सुक्या गुलाबाच्या पाकळ्या, ते आपण टाकूया.
हा, गुलाबाच्या पाकळ्या
त्याचा क्रिस्पीनेस जाऊ नयेत म्हणून आपण सगळ्यात शेवट या टाकतोय, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर ह्या अशा साधारणतः आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण टाकायच्या.
आवडीनुसार.
खूप जास्तही दिसल्या नाही पाहिजेत, कारण त्या खूप जास्त हां मग तेवढा मजा येणार नाही.
हो. हा
तर थोड्याशा आपल्या पद्धतीने टाकून घ्यायच्या साधारणतः. त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी इथे बाकीच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत मी.
हा, जे आपले काजू बदाम पिस्ता जे असेल ते आपण हा आपापल्या आवडीनुसार वरून आपण ऍड करू शकतो.
हां, थोडंसं ते आपण नंतर गार्निशिंगसाठी हे करू शकतो, ऍड करू शकतो. आता लक्षात येत असेल की वास किती सुंदर मस्त अगदी गुलाबाचा वास येतोय.
छान येतोय खरंच. तुम्हालाही उत्सुकता असेल रेसिपी ट्राय नक्कीच करा.
अगदी नक्की ट्राय करा. आणि हे झाल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे हे हळूहळू करून ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. ठीक आहे.
याला पूर्ण छान असं सेट करावं लागणार ना आपल्याला व्यवस्थित, त्याची म्हणजे एक छान वडी एक लाईन मध्ये छान व्यवस्थित झाल्या पाहिजेत, पाहिल्या पाहिजेत.
हो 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 हो, वड्या पडल्या पाहिजेत त्याच्या साधारण त्या पद्धतीने आपण चप्पट बुडाचा एखादा काही भांड असेल म्हणा किंवा पेला किंवा काही असू शकतो, पण हे असं खालून सपाट असणं गरजेचं आहे.
हा, कारण ते मिश्रण व्यवस्थित छान सेट झालं पाहिजे, कारण सेट होणं गरजेचं आहे.
हा, सेट होण्यासाठी तुमच्याकडे एखादा स्पून असेल तर त्याच्यानेही तुम्ही करू शकता, काही नाही, पण याच्याने मला सवय आहे तर मी हे मला आवडतं असं छान थापायचं.
हा हम्म हा, सवय असं छान थापवून घ्या. हा,
आता हे कसं ह्या भांड्याने अगदी मस्त असं छान थापले जातात, ते बघशील तू मस्त थापले जातात.
छान.
आणि हे इक्वल असं छान थापणं गरजेचं आहे. बरं, ही प्रोसेस करताना नीट लक्षात ठेवायचं, एकीकडे पातळ एकीकडे जाड नाही, तर ते समान लेवलच्या झाल्या पाहिजेत.
हा, म्हणजे एक समान लेवलची झाली पाहिजे. हा,
त्या वड्या लागायलाही छान लागतात. कटिंग करताना अगदी
आता हे आपण जर सेट केलंय याला किती वेळ म्हणजे कधी आपण याच्या वड्या पाडू शकतो?
थोड्या थोडं थंड झालं, किंचित थोडं थोडं थंड झालं की मग ह्या वड्या आपण मी जसं सांगितलं काप थोडेसे करून घ्यायचे, पूर्ण वडी करून ठेवायची गरज नाही, पण साधारणतः कापून घेण्याची प्रोसिजर आपण करू शकतो, जेणेकरून
थोडं थंड, थोडं थंड होऊ द्यावं. हा, करू शकतो. अ, जर आपण जर असंच गरम असतानाच याला थापलं आणि अ, वड्या अशा वड्या जर आपण पाडून ठेवल्या आणि नंतर थोडं सेट केलं तर तसं चालत नाही ना?
नाही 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 सगळ्यात महत्त्वाचं वडी पडणारच नाही.
पडणारच नाही.
आपल्या वडी पडण्यासाठी आपल्याला हां
हा, त्यामुळे थोडं थांबू द्या. तर हे आपलं सेट करून झालंय.
करेक्ट.
आता आपण याला किती वेळ ठेवूयात?
आता आपण साधारणतः कोंबट झालेलं आहे, आता वड्या पाडायला काही हरकत नाही.
हा, हरकत नाहीये.
आता हे उकळतं राहिलं नाही तर आपण एखादा आता आपण चौकोनी पाडा किंवा शंकरपाळ्याच्या आकाराच्या आपल्याला जशा आवडतात त्या पद्धतीने पाडू शकतात.
पण म्हणजे जसं आपल्याला आवडतं त्या आकारात आपण काढू शकतो.
अगदी अलगद साधारणतः प्रयत्न करा की आपल्याला हे बघा अतिशय
हा, बघा किती छान दिसत.
अशी छान अशी वडी याची पडणार.
हा, याच हा
बरं, ह्या लुसलुशीत असतात, ह्या वड्या कडक नसतात, ही गोष्ट नीट लक्षात ठेवायची.
कडक नसतं,
ह्या वड्या लुसलुशीत असतात
लुसलुशीत. गुलाबामध्ये एक नॅचरल चव जी असते ती स- हा.
अगदी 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 सुंदर. आणि
तर अशा पद्धतीने आपल्या वड्या, नारळाच्या वड्या ज्या आहेत त्या पाडून झाल्या.
हा नारळाच्या वड्या छान पाडून झालेल्या आहेत आणि थोड्या थंड होऊ द्यायच्या. ह्या
तर अशा प्रकारे आपली डिश पूर्ण रेडी आहे.
पूर्ण रेडी आहे. आता हा शेवटचा छान सास सजवते मी मस्तपैकी
हो, डिश म्हटली की एक छान शेवटला असते ती गार्निशिंग, ती खूप महत्वाची आहे
गार्निशिंग. अगदी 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 सजावटीसाठी म्हणून बाजूला
सजावटीसाठी. म्हणजे दुस-, अ, दिसताना सुद्धा एक छान असा लुक येतो.
सुंदर, कारण जसं दिसतं त्या दिसल्यानंतर खाण्याची इच्छा झाली पाहिजे, तर ती गोष्ट तितकी सुंदर आणि छान दिसली पाहिजे, जितकी आपण छान बनवतोय तितकं ते दिसणंही फार गरजेचं आहे.
हा, खाण्याची जी इच्छा उत्सुकता असते ती अजून वाढली पाहिजे. हा, जशी बनवतोय त्या पद्धतीने तिला सजावट करणंही गरजेचं आहे.
सजावट करणंही गरजेचं आहे. आणि एक एक आपण
अ, तर, अ, शिल्पा मॅम, तुम्ही इथे आलात, आम्हाला छान नारळाच्या वड्या कशा पद्धतीने आपण बनवू शकतो ते दाखवलं, अ, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.